धारासूर गावला गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचा फटका, 50 ते 60 कुटुंबीय केले स्थलांतरण. एक महिन्याच्या लेकराला घेऊन घर सोडण्याची आली महिलेवर वेळ. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील धारासूर गावाला गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचा फटका बसला आहे. गावामध्ये पाणी शिरल्यामुळे 50 ते 60 कुटुंबियाला रात्री 11च्या सुमारास एका शाळेमध्ये स्थलांतर करण्यात आले आहे. घरामध्ये पाणी शिरलं या भीतीने चक्क एक महिन्याच्या लेकराला घेऊन घर सोडण्याची वेळ तेथील काही नागरिकांवर आली आहे. प्रशासकीय अधिकारी यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आहे. गावकऱ्यांचा संवाद साधला आहे. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असून यामुळे धारासूर गावाला आणखीनच पाणी वाढण्याची शक्यता यावेळी निर्माण झाली आहे. गोदावरी नदी काठची शेती पूर्ण पाण्याखाली गेली असून शेतकऱ्याचं अतोनात यावेळी नुकसान झालेलं आहे. या बॅकवॉटरमुळे स्थलांतरित झालेल्या लहान लहान मुलांचं या ठिकाणी लहान मुलांसह शेळ्या असतील, बकऱ्या असतील, कुत्रे असतील यांना देखील या ठिकाणी घेऊन हा संसार शाळेवर थाटण्याचा आला आहे. हे प्रसंग अवधान आहे. फार विधायक चित्र या ठिकाणी निर्माण झाले असून प्रशासनाच्या वतीने मदत करण्याचे आवाहन या नागरिकातून होत आहे.
पूर आल्यामुळं गोदावरी नदीला पूर आला, सगळ्या घरात पाणी घुसलं. आम्ही 9:30 वाजता घराकडून गावात आलो. शाळेवरती छोटे छोटे लेकरं आहेत. सरपंच पाटील, गावकरी मंडळ सगळ्यांनी मदत केली. लेकरांना साखळी धरून बाहेर काढलं सगळ्यांना, म्हाताऱ्या बायांना. आमच्या शेळ्या काही 2-3 वाहून गेल्यात पुरामध्ये. असं पाणी पूर्ण साखळी झाली गावाला. अशी आम्हाला विनंती आहे की मदत करावा.
तुमच्या 2 महिन्याचं लेकरू घेऊन तुम्ही आलात, काय काय अडचणीचा सामना करावा लागला?
पाऊस पण होता आणि पाणी पण होतं. आम्ही छोटं बाळ तसंच आणलं उचलून, काहीच नाही आमच्याजवळ. 2 लेकरं मोठाले आहेत माझे, काहीच सोबत नाही आणलं, खायला काही नाही. आता सध्या आम्ही गावाच्या बाहेर आहेत. कसं करावा, काय करावा हे आम्हाला कळत नाही. आम्हाला होईन तेवढी मदत करावा सरकारने.
विशेषतः सोनपेठ पोलीस स्टेशनचे PI गीते साहेब ही सुद्धा रात्री 11 वाजेपर्यंत आमच्यासोबत होते. यांनी सर्वांनी आम्हाला सूचना दिल्या वेळोवेळी आणि या ठिकाणी आम्ही सर्वांना कुटुंबांना इथं आणून बसवलेलं आहे. इथून पुढची ताबडतोब प्रशासनानं दखल घ्यावी व या कुटुंबियाचा लवकरात लवकर जे काही यांना करता येते आर्थिक मदत, ही आर्थिक मदत करावी.
अस्मिता अस्मिता राजूभाऊ मुंडे, मी धारासूर इथली आहे. आमच्या गावामध्ये गंगेचं पाणी आल्याबद्दल आमच्या गावातला परिसर तुटला आणि आम्हाला सरपंच साहेबांनी, परिसर साहेबांनी आणून आम्हाला 11:30 वाजता शाळेत बसवले. आम्ही इथं 11:30 वाजता पायानं आलो आहे.
गोळे माझं नाव आहे. धारासूर गाव आहे. आमच्या धारासूर गावात इथं पूर आलाय पाण्याचा आणि शेळ्या सोडू लागलो तर जाता जाता शेळी आमची एक वाहून गेली. हाणायलो तर मग त्या शेळ्या काय आवरण आता, मग गेली पाण्यामध्ये, पूर आला तर शेळी गेली पाण्यामध्ये
शेळी आहे. त्याच्यामुळे तुमचं साधारण किती रुपये नुकसान झाले?
तरी आमचं 10-15 हजाराचं नुकसान झालेलं आहे.